दिंडोरी तालुक्यामधील वनी येथील पवार अँड सन्स गणपती कारखाना गेल्या अनेक वर्षांपासून भाविकांमध्ये लोकप्रिय आहे मात्र यावर्षी सततच्या पावसामुळं कारागिरांना मोठ्या अडचणींचा सा सामना करावा लागतो गेल्या तीन महिन्यांपासून अविरतपणे सुरू असलेल्या पावसामुळं बनवलेले गणपती हे सुकतच नव्हते त्यामुळे त्यांना रंगकाम करणं कठीण बनलेलं होतं ओलसर हवामानामुळे रंग पसरत होता आणि मूर्तीचं अंतिम रूप देणं देखील अवघड झालं होतं मात्र गेल्या दोन दिवसांपासून पावसाने उसंत घेतल्यानं गणपती बनवण्याचे आणि रंगकामाचं काम आता वेगानं सुरू झालंय कारागिरांनी नव्या जोमान कामाला सुरुवात केली असून ग्राहकांना वेळेत मूर्ती मिळाव्यात यासाठी ते आहेत बोला मी शिवाजी निंबा पवार वणी या ठिकाणी माझा गणपती कारखाना असून माझा हा पूर्वीपार व्यवसाय आहे आणि पी ओ पीला सहा फुटापर्यंत परमिशन दिल्याने आम्हाला गणपती कारखानदारांना उत्साहाचं वातावरण तयार झालं त्यामुळे शासनाचे आम्ही आभारी आहोत आणि माझ्याकडे मूर्ती घेण्यासाठी नाशिक दिंडोरी आपल्या परिसरातील सर्व सुरगाणापर्यंतचे ग्राहक माझ्या कारखान्याला भेट देऊन माझ्याकडून श्री गणेशाच्या मूर्ती सापण्यासाठी घेऊन जात साधारणत माझ्याकडे सहा इंचा पासून तर सहा फुटापर्यंत <स्थाथ> पावसामुळे यावर्षी जास्त मे पासूनच पाऊस सुरू झाल्याने थोडीशी आपल्या डोंगरवळीला गावा असल्यामुळे इकडे जास्त पावसाचं प्रमाण होत यावर्षी <स्थाथ> त्याच्यामुळे थोडीशी गणपती सुकण्यासाठी कष्ट घ्यावा लागले उच्याला पण जास्त करावं लागेल